एका छोट्या खेड्यात विमला नावाची सासू होती. विमला शांत, कष्टाळू आणि समजूतदार स्वभावाची होती. घरातील सर्व लोक तिला आई म्हणायचे, कारण ती घराचा आधार होती. तिचा मुलगा शेखर एक हुशार इंजिनियर होता आणि त्याचे नुकतेच लग्न झाले होते. तिची सून प्रिया शहरातून आलेली, शिकलेली आणि आधुनिक विचारांची होती. सुरुवातीला सगळं छान चाललं होतं, पण काही महिन्यानंतर घरात छोटे छोटे वाद होऊ लागले. प्रिया शहरातील राहणीमानात वाढलेली होती, तर विमला साध्या ग्रामीण पद्धतीने जगत होती. प्रिया सतत विमलाच्या सवयींवर टीका करायची. आई, तुम्हाला आधुनिक गोष्टी समजत नाहीत. हे असे करत बसणं म्हणजे वेळ वाया घालवणे आहे. किंवा आपलं जेवण इतकं तेलकट आणि पारंपरिक का असतं? काहीतरी वेगळं शिकायचं असतं. विमला सुरुवातीला सुनेचं मत ऐकत राहिली. तिला वाटलं, प्रिया नवीन आहे, शहरातून आली आहे, तिला सवय होईल. पण प्रियाचं वागणं दिवसेंदिवस कठोर होत गेलं. ती घरकाम टाळायची, सतत फोनवर असायची आणि आईच्या प्रयत्नांना कमी लेखायची. एके दिवशी प्रिया रागाने म्हणाली, तुम्ही जुन्या पद्धतीचे लोक कधी बदलणार? मला तुमच्यासारखं पारंपरिक जीवन जगायचं नाही. विमलाच्या मनाला खूप लागलं, पण ती शांत राहिली. तिने ठरवलं की प्रियाला समजून घ्यायचं. तिला वाटलं, वाद करून काहीही साध्य होणार नाही. प्रेमाने आणि संयमाने तिला आपलंसं करायला हवं. एका संध्याकाळी विमलाने प्रियाला आपल्यासोबत अंगणात बोलावलं. ती म्हणाली, प्रिया, तुझ्या मनातलं खरं सांग. तुला काय त्रास होतोय? मी काही चूक करतेय का? प्रिया आधी रागाने म्हणाली, मला तुम्ही जुन्या विचारसरणीचे वाटता. मला शहरात राहायचंय, आधुनिक जीवन जगायचंय. तुम्ही मला समजू शकत नाही. विमला हसली आणि म्हणाली, प्रिया, तुझं म्हणणं बरोबर आहे, पण प्रत्येक माणूस आपापल्या सवयींनी जगतो. मी तुला बदलायला सांगितलं का? नाही ना? मग तू मला का बदलायचा प्रयत्न करतेस? आपण दोघीही वेगळ्या ठिकाणाहून आलो आहोत, वेगवेगळ्या सवयी घेऊन. आपण दोघीही एकमेकांना समजून घेतलं तरच आपण यशस्वी होऊ शकतो. त्या दिवसापासून विमलाने ठरवलं की प्रियाला तिच्या पद्धतीने जगण्याची मोकळीक द्यायची, मात्र तिला एक जबाबदारीची जाणीव करून द्यायची. दुसऱ्या दिवशी विमलाने प्रियाला विचारले, तू जी आधुनिक जेवण बनवतेस ते मला शिकवशील का? प्रिया थोडी चकित झाली, पण आनंदाने तयार झाली. ती म्हणाली, आई, तुम्ही शिकाल? हो ग, शिकायला कधीच उशीर होत नाही, विमला म्हणाली. त्यानंतर दोघींनी मिळून स्वयंपाक केला. त्या प्रक्रियेत प्रियाला जाणवलं की तिच्या सासूला केवळ समजून घ्यायचंय, तिला कंट्रोल करायचं नाहीये.
हळूहळू प्रियाच्या वागण्यात बदल होऊ लागला. ती विमलाशी जास्त बोलू लागली, तिच्या सवयींमध्ये रस घेऊ लागली. एकदा प्रियाच्या आई-वडिलांनी तिच्या सासूची भरभरून स्तुती केली. "विमलाजी, तुम्ही खूप समजूतदार आहात. आमच्या प्रियाला इतक्या प्रेमाने सांभाळता." हे ऐकून प्रियाला आपल्या चुकीची जाणीव झाली. एके दिवशी प्रियाने विमलाला मिठी मारून सांगितलं, "आई, माझं वागणं खूप चुकीचं होतं. मी तुम्हाला समजून घेतले नाही. तुमच्यासारखी समजूतदार आई मिळणं हे माझं भाग्य आहे." विमला हसली आणि म्हणाली, "आपल्या नात्याचा सेतू म्हणजे प्रेम आणि समजूतदारपणा. वाद कधीच कोणतं नातं बांधू शकत नाही." या कथेतून ही शिकवण मिळते की प्रत्येक नात्यात समजूत, संयम आणि प्रेम महत्त्वाचे असतात. योग्य संवाद आणि समजूतदार वागणुकीने सासू सुनेचं नातं बहरू शकतं. विमलाने दाखवलेला संयम आणि प्रियाने घेतलेली जबाबदारी यामुळे त्यांचं नातं खऱ्या अर्थानं फुललं.